आज आपण पाहणार आहोत ड्रेससाठी गळा कसा कट करायचा. तर गळा रुंदी ठेवलेली आहे 2.5 इंच, गळा खोली ठेवलेली आहे 5.5 इंच आणि असा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. परफेक्ट असा बॉक्स तयार करून घ्यायचा आणि जो आकार आपल्याला हवा आहे तो आकार आपण यावर ड्रॉ करायचा आणि 1 इंचाचा आपण हा अंतर ठेवायचा आहे परफेक्ट, कारण आपल्याला या प्रकारे कट करायचा आहे गळा. खूप सोप्या पद्धतीने हा गळा कट होतो आणि फिनिशिंग एकदम जबरदस्त येते, कारण आपण पॅन्ट जो ड्रेस आहे त्याच्यावर आपण हे पॅन्टचं कलर कॉम्बिनेशन करणार आहोत एकदम परफेक्ट या प्रकारे. तर तुम्हालासुद्धा तुमच्या ड्रेसला जर असं कलर कॉम्बिनेशन करायचं असेल तर तुम्ही या प्रकारे गळा कट करू शकता. कोणताही आकार तुम्हाला जो आवडेल तो तुम्ही कट करा आणि गळा टिच करा, एकदम परफेक्ट लुक येतं आणि एकदम परफेक्ट पण दिसतो. आता पाहू शकता हा जो आहे हा पॅन्टचा कपडा आहे आणि याच्यावरच आपण हे टिचिंग करून घेणार आहोत या प्रकारे. तुम्ही जर नवीन असाल तर याला प्रेस करून सुद्धा चिपकू शकता आणि जर प्रॅक्टिस असेल तर असाही करू शकता. मला प्रॅक्टिस आहे त्याच्यामुळं मी हे चिपकवणार नाही, डायरेक्ट आपण हे टिच करणार आहोत या प्रकारे परफेक्ट असं व्यवस्थित अंतर कट करून घ्यायचं आहे. अर्धा इंचाचं मार्जिन सोडायचं आहे पलटून घेण्यासाठी आणि इथे छोटासा असा कट द्यायचा आहे. या ठिकाणी सुद्धा आपण कट करून घ्यायचं आहे. आणि या प्रकारे आपल्याला टिचिंग ठेवायची आहे परफेक्ट आणि एक टंचन अंतर सोडून आपल्याला ही टीप घ्यायची आहे, कारण ज्यावेळेस आपण गळा जोडतो त्यावेळेस एकदम कडेवर काठावर जोडणार आहोत, म्हणजे टिच झाल्यावर आपल्याला 2 शिलाया दिसतात. फिनिशिंगसाठी या प्रकारे आपल्याला गळा एक टंचन सोडून आपल्याला हे टिच करायचं आहे. आणि तुमचा कोणताही गळा या प्रकारे तुम्हाला करता येतो परफेक्ट फिनिशिंग सहित, इतकी फिनिशिंग जबरदस्त येते. तर या प्रकारे आपण गळा कव्हर केलेला आहे. आता आपण याचं सेंटर काढायचं, एकावर एक ठेवायचं आणि याचं सेंटर काढून घ्यायचं.
आता ही यालासुद्धा आपण सेंटर करून घ्यायचं आहे. आणि तुम्ही जर नवीन ड्रेस शिकत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी होणार आहे परफेक्ट, कारण खूप सोप्या पद्धतीने आपण गळा टिच केलेला आहे. आता हे आपण इथं सेंटर करून घेतलेलं आहे आणि मधोमध आपल्याला ही एक शिलाई मारायची आहे, म्हणजे अजिबात हलत नाही गळा. आपण ज्यावेळेस टिच करतो त्यावेळेस अजिबात हलत नाही. या प्रकारे करून घ्यायचं आहे टिच. पुन्हा आपण या साईडने वापस जाणार आहोत. आणि मेन म्हणजे ड्रेसची फिनिशिंग जी असते ते तुमच्या गळ्यावरच असते. तुमचा गळा तुम्ही कसा फिनिशिंगनी टिच करता यावरच अवलंबून असतं गळ्याची, कारण हे ड्रेस थोडाफार कमी जास्त झाला म्हणजे फिटिंगला, कारण बरेच जण लूज घालतात, लूज जरी झाला तरी चालतो, पण जी फिनिशिंग आहे गळ्याची ती तुम्हाला परफेक्ट द्यावा लागते. इथं मात्र काहीच चालत नाही, एकदम फिनिशिंग चालते. तर या प्रकारे आपल्याला छोटे छोटे कट्स द्यायचे, म्हणजे गळा व्यवस्थित असा हा पलटला जातो. या प्रकारे नख मारून घ्यायचं सगळ्या साईडनी आणि हा असं हे पलटून घ्यायचा. आता आपण याच्यावर दाब शिलाई देऊया, म्हणजे जी वरची जी शिलाई म्हणजे जी आपण पलटून घेणार आहोत ती एकदम परफेक्ट येते फिनिशिंगनी. तर आपण ही दाब शिलाई देऊन घेऊया. तर असा व्यवस्थित स्क्रूड्रायव्हरच्या साहाय्याने याचा जो कोन आहे तो आपण परफेक्ट करू शकता. जास्त जोरात सुद्धा नाही, नाहीतर फाटल्या जातं. आणि एकदम कडेवर ही टीप मात्र एक टंचन सोडून घ्यायची आहे, एकदम कडेवर न घेता. जेवढी फिनिशिंग देता येईल तेवढी परफेक्ट फिनिशिंग द्यायची गळ्यासाठी, कारण हा आपला गळा एकदम परफेक्ट आला की पूर्ण ड्रेस परफेक्ट आल्यासारखं वाटतं. तर या प्रकारे आपल्याला गळ्याचं फिनिशिंग द्यायचं आहे परफेक्ट.
आता पाहू शकता, आता ही जी टीप आहे एकदम काठेवरून घ्यायची, कारण आपण अगोदर पाव इंच शिलाई सोडून टीप घेतलेली होती, म्हणजे आपल्याला इथं दोन टिपा मारल्यासारखं दिसतं, पण आपली एकच टीप आपण ह्या एका टीपमुळेच आपलं हे गळा हा कव्हर होतो. आता आपण सेंटर बघायचं दोन्ही साईडला बरोबर आहे की नाही गळा, म्हणजे हे डिझाईन जोडताना, नाहीतर कमी जास्त झालं की गळा आपला जो आपण जे गळा टाकलेला आहे तो वाकडा दिसतो, एका साईडला जातो.
आता नीट वाटते.
तर या प्रकारे आपल्याला करून घ्यायचा आहे आपला परफेक्ट असा गळा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असा परफेक्ट गळा शिवा.